Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावाअंतर्गत तळपेवाडी शिवारातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर रस्ता ओलांडताना भरधाव टेम्पोने मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे. सोमवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी आठ वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघातात मोटरसायकलस्वार तरुण गंभीर जखमी झाला आहे. कुरकुंडी गावच्या गारोळे पठार येथील शेतमजूर तरुण गुलाब हरिभाऊ जाधव वय त्रेचाळीस वर्ष हे सोमवारी सकाळी आपल्या बहिणीला संगमनेर येथे डॉक्टरकडे घेऊन गेले असताना तिथे तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच चौदा बी यू चौदा अठ्ठ्याण्णव हिच्यावर स्वार होत परतत असताना तळपेवाडी शिवारातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील कुरकुंडी फाट्यावर रस्ता ओलांडताना पुण्याहून नाशिकच्या दिशेने भरधाव वेगात जाणारा मालवाहू आयशर टेम्पो क्रमांक एम एच चौदा जे एल अठ्ठ्याण्णव तेरा याने मोटरसायकलला जोराची धडक दिली आहे. या भीषण अपघातात मोटरसायकल पन्नास ते साठ फुटावर फरफटत नेऊन टेम्पो महामार्गाच्या कडेला पलटी झालाय. तर या अपघातात टेम्पो चालक बालंबाल बचावला असून मोटरसायकलस्वार चालक गुलाब हरिभाऊ जाधव हे गंभीर जखमी झालेत. गंभीर जखमी गुलाब जाधव यांना खाजगी रुग्णवाहिकेतून आळेफाटा येथील डॉक्टर सोनवणे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. या घटनेचा महामार्ग पोलीस प्रशासनाने अधिकाऱ्यांनी पंचनामा केला असून पुढील कार्यवाही घारगाव पोलीस करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Bota.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.